मिरजेत टोळी युद्ध भडकले, हॉटेल अफगाण फोडले, दोन गटातील आठ जण जखमी. मिरजेत टोळी युद्ध भडकले. शहरातील हॉटेल अफगाण फोडण्यात आले. हल्लेखोरांनी या हॉटेलच्या फर्निचरची तोडफोड केली आणि काचा फोडल्या. या तोडफोडीत हॉटेलचं मोठं नुकसान झालंय. काजी गटाच्या तरुणांनी हा हल्ला केल्याचा कुपवाडे गटाचा आरोप आहे. तोडफोडीदरम्यान आठ जण जखमी झाले. जखमीमध्ये कुपवाडे गटाचे पाच आणि काजी गटांच्या तिघांचा समावेश आहे. अफगाण हॉटेलमधील सोहेल कुपवाडे, वसीम कुपवाडे, नसीम कुपवाडे, दस्तगीर कुपवाडे, समीर कुपवाडे हे जखमी झालेत, तर दुसऱ्या गटातील मतीन काजी, बिलाल काजी आणि मोदिना काजी हे जखमी झालेत. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून याबाबत तपास करत आहेत. हॉटेल व्यावसायिक वादाच्या वर्चस्व वादातून हल्ला झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र चार दिवसांपूर्वी मिरजेत काजी आणि नदाफ गटात जोरदार मारामारी झाली होती. त्यानंतर त्याच भांडणाच्या कारणावरून अफगाण हॉटेल फोडण्यात आल्याचा संशय आहे.